मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील कृष्णा आंधळे वगळता इतर सर्व आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं. santosh deshmukh यांची किती निर्घृणपणे हत्या करण्यात आली याचे फोटो आणि व्हिडिओ समोर आलेत. या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा संबंध आल्यानंतर dhananjay mundeंनाही मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. परंतु इतकं सगळं होऊनही या आरोपींचा खरा चेहरा उघड पडून सुद्धा आरोपींवर म्हणावी तशी कारवाई करण्यात आलेली नाहीये. उलट तुरुंगात असून सुद्धा वाल्मिक आणि त्याच्या गँगची मजा चालली. अशा वेळी आरोपींना लवकरात लवकर फासावर चढवावं आणि santosh deshmukhांना न्याय मिळावा यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या होम पिचवरच म्हणजेच बारामतीत मोर्चा काढण्यात येणार आहे. उद्या 9 मार्चला या मोर्चाचं आयोजन असून santosh deshmukh यांची कन्या vaibhavi deshmukh या मोर्चाचं आयोजन करणार आहे. वडिलांच्या न्यायासाठी वैभवी कसं जीवाचं रान करते, शांत राहून या राक्षसी मारेकऱ्यांविरोधात तिनं कसा लढा उभारलाय, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. खरं तर खंडणीच्या वादातूनच santosh deshmukh यांचं अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. आज अखेर या घटनेला 3 महिने उलटून गेले. अशा घटना पुन्हा होऊ नयेत आणि santosh deshmukh यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी हा निषेध मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. मराठा क्रांती मोर्चा आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात येणार आहे. 9 मार्चला सकाळी बारामतीतील कसबा भागातील छत्रपती शिवाजी उद्यान इथून मोर्चाला सुरुवात होणार असून भिगवण चौकात हा मोर्चा समाप्त होणार आहे, अशी माहिती मराठा क्रांती मोर्चाच्या आयोजकांनी दिली. बारामतीमध्ये होणाऱ्या या सर्वधर्मीय मोर्चाचं नेतृत्व santosh deshmukh यांची कन्या vaibhavi deshmukh करणार असल्याचं बोललं जात आहे. याबाबत माहिती देताना vaibhavi deshmukh यांनी म्हटलं, इथून मागचं जे काही मोर्चे झाले ते माझ्या वडिलांना न्याय मिळवून देण्यासाठी होते आणि 9 तारखेला जो मोर्चा होतोय तो सुद्धा माझ्या वडिलांना न्याय मिळावा यासाठीच असणार आहे. जे कोणी आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी त्यासाठी सर्वांना विनंती करते की आम्ही येतोय, तुम्ही सर्वांनी या मोर्चात सहभागी व्हावं. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाही माझी हीच विनंती असेल की माझ्या वडिलांना न्याय द्या. ज्या लोकांनी अमानुषपणे माझ्या वडिलांची हत्या केली त्यांच्यावर कुणाचा वरदहस्त आहे यांनाही या संपूर्ण हत्या प्रकरणात सहआरोपी करण्यात यावं अशी मागणी vaibhavi deshmukh यांनी केली. यापूर्वी पुणे आणि beed येथील आक्रोश मोर्चातही वैभवी सहभागी झाली होती. आपल्या वडिलांना न्याय मिळावा यासाठी तिची धडपड चालू आहे, आक्रोश सुरू आहे. santosh deshmukh यांच्या हत्येपासूनच वैभवी ऍक्शन मोडवर आहे. एकीकडे वडिलांना लहान वयातच गमावल्याचं दुःख तिच्या चेहऱ्यावर आहेच, पण वडिलांना न्याय देण्यासाठी जो लढा उभारला जातोय त्याचं नेतृत्वही वैभवी करते. vaibhavi deshmukh जेमतेम 18 वर्षाची, पण या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा अगदी शांत डोक्यानं तिनं लढा दिलाय. वडिलांच्या न्यायासाठी यापूर्वीही वैभवीनं मोर्चा काढला, राजकारण्यांच्या भेटी घेतल्या, उपोषणं केली. फडणवीसांची भेट घेऊन आपल्या वडिलांची निर्घृण हत्या कशी झाली, कशा पद्धतीनं त्यांना ठार करण्यात आलं त्याचा पाढा वाचून दाखवला. वैभवी किती मॅच्युअर आहे याचा प्रत्यय तर तेव्हाच आला जेव्हा तिनं भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री महाराज यांना शेलिका शब्दात खडसावलं.
खरं तर नामदेव शास्त्री यांनी santosh deshmukh हत्या प्रकरणात dhananjay mundeंची बाजू घेतली होती. मात्र वैभवीनं खरी परिस्थिती नामदेव शास्त्री यांना सांगितली आणि त्यांचं मनपरिवर्तन केलं. आज सुद्धा आपल्या बापाची हत्या करणाऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी वैभवी लढा देते. santosh deshmukh हत्या प्रकरणात vaibhavi deshmukhनं दिलेला जबाबही पोलिसांसाठी महत्त्वाचा ठरला. वडील आणि तिच्यात आदल्या दिवशी झालेला संवाद तिनं पोलिसांना सांगितला. वैभवीच्या जबाबानुसार माझे पप्पा मस्साजोगमधून लातूरला आले होते. त्या दिवशी ते अस्वस्थ असल्याचं दिसून आलं होतं. दुसऱ्या दिवशी पण पप्पा मला काळजीत असल्याचं दिसत होतं. मी त्यांना काय झालं म्हणून विचारलं तेव्हा त्यांनी मला जवळ घेऊन म्हणाले की बाळा चांगला अभ्यास कर. त्यावर मी त्यांना विचारलं की काय झालं, त्यावर ते काही सांगण्यास तयार नव्हते. परंतु मी त्यांना विचारलं मला सांगा नेमकं काय झालंय. तेव्हा त्यांनी 6 डिसेंबरला आवादा कंपनीमध्ये वाल्मिक अण्णांची माणसं खंडणी मागण्यासाठी आणि कंपनी बंद करण्यासाठी कंपनीत आले होते. मी त्यांना अडवलं होतं, त्यामुळं त्यांना खूप राग आला होता. walmik karad हा गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे. त्याचा beed जिल्ह्यातच दबदबा आहे. त्याला खूप माणसं घाबरतात. तसेच त्याच्या जवळचा माणूस विष्णू चाटे हा मला सारखा फोन करून ठार मारण्याची धमकी देत आहे. त्यामुळं मला टेन्शन आलंय. माझं जर काही बरं वाईट झालं तर आई आणि विराजची काळजी घे, असं santosh deshmukh आपल्या मुलगी वैभवीला सांगत होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी विष्णू चाटे याचा फोन होता. तो फोनवरून म्हणत होता, तू वाल्मिकांना आणि आमच्याशी पंगा घेतला आहे, तुला जिवंत सोडणार नाहीये. पप्पांनी त्यावेळी मला असंही सांगितलं, तू घाबरू नकोस, मी यातून मार्ग काढतो. विष्णू चाटेचा फोन जवळपास 10 ते 12 मिनिटं सुरू होता. त्यावेळी पप्पा खूप घाबरले होते, असा जबाब वैभवीनं पोलिसांसमोर नोंदवला. माझ्या वडिलांची हत्या ही खंडणीतून झाली होती, परंतु या लोकांना खंडणी मागायला कोणी पाठवलं होतं, त्यांच्यावर कुणाचा वरदहस्त होता, असा सवाल वैभवीनं केला आहे. तसंच ही खंडणी कोणासाठी जात होती याचीही चौकशी करून त्यांनाही सहआरोपी करावं अशी मागणीही वैभवीने लावून धरली होती. माझ्या बाबांना बेदम मारहाण करण्यात आली होती. ते हातपाय तोडा पण माझ्या गावासाठी, माझ्या मुलांसाठी मला जगू द्या अशी विनवणी करत होते. परंतु त्यांनी पप्पांवर कसलीही दयामाया दाखवली नाहीये. ते निर्दयीपणे मारहाण करतच राहिले असंही वैभवी म्हणाली. वैभवीचा हा जबाब सुद्धा आरोपपत्र दाखल करताना पोलिसांसाठी महत्त्वाचा ठरला. santosh deshmukh यांना न्याय देण्यासाठी जो लढा आतापर्यंत देशमुख कुटुंबियांनी उभारला आहे त्याचं नेतृत्व वैभवीच करत आहे. वडिलांचा आधार तुटलाय, कुटुंब संकटात आहे, दुःखात आहे, आईचे अश्रू पाहावेनात, भावाचा आक्रोश तिला दिसतोय, परंतु या सर्व परिस्थितीत वैभवी धीरानं उभी आहे. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? vaibhavi deshmukh आपल्या वडिलांना न्याय मिळवून देण्यात यशस्वी होईल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.